अनेक गावात मुसळधार पाऊस, नाले तुडुंब, रस्ता वाहून गेल्याने नागरिकांची अडचण. मूर्तिजापूर तालुक्यातील कानडी धोत्रा या परिसरामध्ये जोरदार पावसाने शुक्रवारी सायंकाळी हजेरी लावली. कानडी, निंभा, मोहखेड या परिसरामध्ये सतत एक तास मुसळधार पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. तर दुसरीकडे मूर्तिजापूर पिंजर रोडवरील मोहखेड या नजीक असलेल्या नाल्याला पूर आल्यामुळे मुख्य रस्त्यावरील वाहतूक थांबली. आधीच हा पूल शिकस्त झाल्यामुळे वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. तर सार्वजनिक बांधकाम विभागाने बाजूलाच तात्पुरता रस्ता वाहतुकीकरिता तयार करून दिला होता. परंतु आज झालेला प्रचंड पाऊस यामुळे पुराच्या पाण्यात तोही रस्ता वाहून गेला. त्यामुळे त्या रस्त्यावरील वाहतूक बंद झाली आहे. तर मूर्तिजापूर तालुक्याला जोडणारा मुख्य रस्ता असल्यामुळे बऱ्याच गावाचा संपर्क तुटला आहे. त्याचबरोबर तालुक्यातील ग्राम निंभा, धोत्रा, कमळणी येथे सतत एक तास सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे धोत्रा ते निंभा या मार्गावरील कळमगंगा नदीला पूर आल्याने ये जा करणाऱ्यांना एक तास खोळंबून राहावे लागले. या पुरामुळे भले मोठे बाभळीचे झाड रोडवर वाहून आल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्यांचा मार्ग बंद झाल्याने वाहतूक विस्कळीत झाली होती. तर वाहतुकीस बंद करण्यात आलेल्या पुलाच्या बाजूचाच रस्ता वाहून गेल्याने पिंजरपासून ते मोझर, घोटा, विरहित, कानडी, धोत्रा, निंभा या गावातील नागरिकांना मूर्तिजापूरला अनेक किलोमीटरचा फेरा घेऊन यावे लागणार आहे. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, Satya Ladha news, मूर्तिजापूर.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.